तर मी घरी आलो होतो, घरी आलो मग मस्तपैकी देवपूजा केली. आज दशहरा आणि आजच आपण मेन दिवशी देवाचं पूजा करायचं विसरलो की मग चांगलं नाही वाटत. सकाळपासून मला कसं तरीच होत होतं तिथं, तरी पण लवकरच आलोय, म्हणजे आता 8 वाजले असते. आज नाही, उद्यापासून येईल कामाला. कार्यक्रम आहे तिथं, कसा येऊ, लोक नाव ठेवायलेत मला आधीच. तर मला म्हणतात पैशाच्या मागं पडलास, म्हणलं नाही तसं काय. मग दूध पण काढायचं होतं. दूध काय केलं मी, माझी गाडी नाही, मेवण्याचीच गाडी घेऊन आलतो मी. त्याने म्हणलं माझी गाडी घेऊन जा, त्याला आता लग्नात दिली ना युनिकॉर्न त्या सागरला, तर ती गाडी घेऊन आलतो. मग त्या पूर्वा म्हणायला लागल्या मेवणी, आता तिथं 2-3 बहिणींची लेकरं जमा, 8-10 लेकरं आणि हिन तीन. मग त्यात काय एक माझी मेवणी आहे ती शाकाहारी, ती मांस मच्छी नाही खात. मग ती म्हणायला लागली दाजी जा की तू दूध तर काढून आणखी, मी पेट्रोल टाकते गाडीत, किंवा आमची ह्यो ही गाडी घेऊन जा बाबा, म्हणजे सागरची गाडी घेऊन जा. पर म्हणलं मला एकतर दूध काढा एवढं जमत नाही, म्हणजे तीच काढती जास्त. तर म्हणलं जातो, म्हणलं काय निघेल तेवढं काढून आणतो. मग 2-2.5 लिटर काढला दूध. म्हणलं जाऊ द्या आजच्या दिवशी लेकरं खाऊ द्या त्यांची, आपली तर काय रोजच खायला. मग कॅन्डच भरला ह्यो, मग बॉटलमध्ये कुठं 2-3 बॉटल बॉटल करत बसू म्हणलं. आणि आता निघालोय परत. सागरचा फोन येतोय, दाजी काढला काय दूध, आला काय ये, म्हणजे त्यांना वाटतंय की मी इकडून कामाला पळून जाईल म्हणून. चला आता तिथंच त्यांचं रिॲक्शन बघा काय काय बोलतात. बघा काय चाललंय तुमच्या वहिनीचं. ठेप ठेप पाट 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 पाट. कामाला गेलेलं बरं झालं असतं असं आता म्हणायला लागली. इथं पूजा करायली, इथं विद्या आहे. रातभर आजारी आहे पेशंट, अजून सकाळी उठून चालू झालं तिचं तेच. तिला अचानक काय झालं की आता बरं वाटतंय विद्या, ती गोळी खाल्ल्यानंतर बरं वाटलं ना थोडं थोडं, म्हणजे अजून दुखतंय. मग तुझ्या मम्मीला बसव ना, उठ की तू थोडा वेळ.
ती पण पाहुणी आहे.
ती पण पाहुणीच आहे, पण आपली वहिनी आहे ना किती पण. तुला आधार तेवढंच बरं नाही म्हणल्यावर मी तर काय मदत करू शकत नाही. ते एकीला बसवलंय, दुसरीला त्रिशा मोठी असली असती तर बसवलं पण असतं. का मी बसू, तू उठ मी करतो. तिला बरं वाटाना गेलंय. आणि ही मॅडम इथं येऊन निवांत बसली, जा की त्यांना मदत करू लाग, तिला बरं नाही आधीच. तुला पण बरं नाही का? आई तर खायला आली बघा ही फक्त पोरगी. पूजाचा मोबाईल राहू दे तुझ्या जवळ इथं, तिला तर व्हिडिओ काढायला नकोच वाटायलंय आता. काय बोलणार होती असं काय बोल.
आवाज कशामुळं बसायलेत काय कळना. हे सागरनं आणलेलं ट्रॅक्टर, ते पूजाच्या भावानं, म्हणजे त्यांच्या त्यानं नाद केला म्हणून आणलेला. हे त्यांचं शेत, तिकडं पण आहे आणखीन लांब तिकडं द्राक्षाची बाग आहे बघा. गाव यांचं एवढंच आहे. तिथं चार पाच घरं दिसतात ना, ती घरं आणि इथं एक दोन चार घरं. हे असं त्यांचं घर आहे, त्यांचं किचन. हे त्यांचं किचन, हे सागरची बेडरूम. नाश्ता वगैरे झालाय. व्हिडिओ असे थांबू थांबूनच करतोय ना मी, तुकडे तुकडे थोडे थोडे. इथं आपण फॉरेस्टमध्ये कामाला जात होतो ना, तर त्यावेळेस तुमच्या वहिनीनं ही वांग्याची रोपटं आणली होती तिथून. ही वांगी आपलीच आहेत. तू जा तिकडंच. <clears throat> मग ही खरंच ती नाही का छोटी छोटी तुम्हाला दाखवलेलंच की व्हिडिओत, तर ते आपल्याला कुठं तिथं जागा नाही म्हणून आपण यांना दिलं तर इकडं लावायला. <clears throat> थोडेच जगले, बाकीचे गेले मरून. त्यांना लागलेत वांगे आता. लांबपर्यंत आहे असं पट्टा, म्हणजे त्यांना <clears throat> त्यांचं त्यांचं एका भाजीचं भागल असं. एका भाजी. गोल्या, हाय कर, हाय कर. त्याला आवडतंय व्हिडिओत यायला रोज पळून
हाय कर रे गोल्या, हाय, बाय कर नी.
ये, ये इकडे ये.
हाय ना, बाय कर नी, हात नाही, बाय.
त्याला आवडतंय, स्माइल करतच येतंय. पप्पी दे की. त्याला मी जसा कॅमेरा, हा, आलो, आलो. <clears throat> माझा आवाज बसलाय ना, त्यामुळं मी व्हिडिओच करेना, कारण माझा गळा दुखायलाय.
घसा तरी का आवाज बसला?
अगं मग आवाजच ना, घसा बरं बाई, घसा बसलाय. मराठी नाही जमत मला, तू तरी शिकव. गोल्या, आपल्याला मराठी नाही येत का नाही? येते का? पप्पा कुठं आहे? पप्पा कुठं आहे तुझा? कुठं आहे पप्पा? अक्कलकोट?
नाही.
नाही, मग की पप्पा मुंबई को गया है. त्याला मराठी म्हणजे ते सिटीत राहतात ना.
कमाई तो बेस है, हमारा कुछ काम करना की
कशी मान करते आज. मला असं लहान लेकराबरोबर आपण पण लहान बनून त्यांच्यासोबत एन्जॉय करा आवडतंय. <clears throat> हिनं घातले आता एवढे मोठे भांडे त्या बारक्या मेवणीनं. तुमच्या वहिनीचं चालू आहे तिकडं दुसरंच काम. एक एक जण, ऐ, माझ्या पिल्याला लागलं रे बाबा. वांगे खाणार का? वांगे. तिकडं भाऊ आलाय माझा, तो बोलवतोय. कसं की भावा भावांचे इथं जवळजवळच आहेत ना सासरवाडी. त्यानं म्हणतं ये की इकडं. गोल्या यायला ये, ये, इथं आहे, ये.
<laughs> झोपला पण तो येऊन. खाल्लं पिल्लं आता. त्याने संध्याकाळी जावा, आता जाऊ नका म्हटलं, मग थांबलो. आता घट स्थापना केली. आणि ते हे दीपक नाही का माझ्या भावाचा मुलगा, त्याची सासरवाडी, म्हणजे माझा मोठा मामा, बारका मामा, त्यांचं घर, या देवीच्या मूर्ती वगैरे. की त्यांचं मी तिकडं सासरवाडीतलं ते नाहीच काढाय, तिथं गाणे चालू होती म्हणून तिथं काय व्हिडिओ काढलाच नव्हता मी. याला आवडतंय व्हिडिओ यायला म्हणून फिरायले मागं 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 मागं. करा आराम तुम्ही निवांत. माझा मोठा भाऊ आहे तो सक्का, दोन भावाला दोन सख्या बहिणी, बारक्या मामाच्या आहेत त्या, आणि तुमची वहिनी ही त्यांच्या भावाची म्हणजे माझ्या दुसऱ्या मामाची नात आहे. सासून मिळून तिकडं भांडे घासत्यात, म्हणते आमचं भांडे घासतात सासून हे ते सांगा म्हणून. मी तिकडं नाही करत एवढं व्हिडिओ. व्हिडिओ दीपकनं फोन केलता मला की इकडं ये म्हणून. हे माझी आजी होती तेव्हा लिंबूचं झाड लावलेलं आहे, म्हणजे माझ्या आईची आई, माझ्या आईची आई इथं राहायची. हे माझ्या आजीचं घर पहिलं. मग हे नव्हतं आपलं, माझ्या सासऱ्याचं घर इथं नव्हतं, तिकडं गावात, तिकडं नाही का म्हटलं मी की 4-5 घर आहेत तिकडं फक्त म्हणून. तिकडं त्यांचं जुनं घर तिकडेच राहायचे ते. मग आता आले तिकडे राहायला, शेत आहे ना त्यांचं हे, म्हणून तिकडं त्यांना जागा अपुरी पडत होती, मग आले इकडं. माझी आजी असताना म्हणजे आईची आई असताना फक्त या एरियामधले हाच एकच घर होता. आणि यायचो मी आईसोबत, बारका असा होतो मी, पळत यायचो. आजी गाडी नव्हती ना काही नव्हती आमच्याकडं, मग असं मधून चालत यावं लागायचं इथपर्यंत. 10-12 किलोमीटर असेल आपल्या गावापासून हे ठिकाण. तर आम्ही पायी पायी यायचो चलत. आल्यानंतर आजी असं शेंगदाणे बांधून ठेवायची पदरावर, ते सोडून द्यायची मला, हे खा खा म्हणून. सगळ्यात लहान मी, लाड म्हणून करायचे सगळेच माझ्यावरती. माझी आजी 2009-10 मध्ये एक्सपायर झाली. तिच्या फोटोवर असेल डेट, 9-10 मध्येच झाली, कारण मला आठवत आहे ना, ती ऑफ झाली आणि 3 वर्षानं माझं लग्न झालंय, बरोबर आहे. म्हणजे 2010 मध्ये एक्सपायर झाली आहे ती. तिकडं जातच नसायचो तेव्हा आम्ही त्या मामांच्या घराकडं, किंवा हे म्हणजे हे पूजाचे आई वडील हे काय आपल्या ओळखीतच नव्हते, तिकडं जातच नव्हतो आम्ही. कधीतरी असं आलो तर आलो. काय चालू आहे की तिची? ये ये.
काम. मेहंदी कधी लावली? होय, दाखव बरं. काम करून तिच्या हात खराब आहेत ना. चला, बाय.